नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करतो. लेखा कोषागारे भरतीची ही शेवटची जाहिरात आहे. याच्या पुढे आपलाही काही नवीन व्हिडिओ येणार नाही, कारण की खूप सारे जाहिराती आलेल्या आहेत, विभागानुसार आलेले आहेत. आणि जी मोस्ट अवेटिंग जाहिरात होती की ज्याच्यात सगळ्यात जास्त जागा असण्याची शक्यता होती, तर तीच जाहिरात जी आहे तर ती आता आलेली आहे. तर कोंकण विभागाची जाहिरात जी आहे तर ती आलेली बघा, महाराष्ट्र शासनामार्फत ही प्रकाशित करण्यात आलेली ही जाहिरात आहे. तर या जाहिरातीमध्ये जागा किती आहेत, रिक्त पद किती आहेत, अर्ज करण्याचा कालावधी काय आहे, पात्रता काय आहे, परीक्षा पद्धती काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, या सर्वांविषयी माहिती जी आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. बघा सगळ्यात आधी पाहूया जागा किती आहेत. तर जागा याच्यात खूप चांगल्या जागा आहेत, वन सेव्हन्टी नाईन जागा आहेत. खूप चांगल्या अशा जागा ज्या आहेत तर त्या आपल्याला इथं बघायला मिळतात. कॅटेगरीनुसार बघूया. बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जातीच्या बत्तीस जागा, अनुसूचित जमातीच्या चौदा जागा, व्हीजेएच्या सहा जागा, एनटीबीच्या सहा जागा, एनटीसीच्या पाच जागा, एनटीडीच्या चार जागा, ओबीसी यांच्या जागा आहेत छत्तीस, पुढे एसबीसी प्रवर्ग त्याच्या जागा आहेत तीन, ईडब्ल्यू एस प्रवर्गाच्या जागा आहेत एकवीस आणि एससीबीसी प्रवर्गाच्या जागा आहेत एकवीस आणि ओपनसाठी एकतीस जागा या खुल्या आहेत. तर अशा एकशे वन सेव्हन्टी नाईन ज्या आहेत तर त्या जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. बाकी देखील सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, तर हे समांतर आरक्षण आहे. तर या देखील जागा तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित पद्धतीने बघू शकता. नवीन ऍड येईल तिथं देखील कळणार आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपला हा सरळ सेवा भरतीचा कोर्स आहे हा देखील तुम्ही जॉईन करू शकतात. हा जॉईन करण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबर्सवर नक्की संपर्क करा. पुढे आणखी माहिती पाहूया आपण. अर्ज सादर करण्याचा कालावधी बघा. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा सुरू होणार आहे चार फेब्रुवारी पासून, चार फेब्रुवारी पासून आणि हा चालणार आहे सहा मार्च पर्यंत. म्हणजे चांगला एक कालावधी आहे, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तुमचा फॉर्म भरू शकता. जास्त जागा आहेत तर फॉर्म नक्कीच भरला पाहिजे. वेतन किती असणार आहे बघा, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल आणि वेतन असणार आहे एस टेन श्रेणीनुसार. एस टेन श्रेणीनुसार वेतन असल्याने याचं वेतन येईल एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं आहे, तर ते त्याचं वेतन येणार आहे. मोस्ट प्रोबेबली हे पस्तीस ते चाळीस हजाराच्या इन हँड सॅलरी जी आहे तर ते इथं तुम्हाला मिळून जाणार आहे. परीक्षा शुल्क सगळ्यांसाठी आहे हजार रुपये, नऊशे रुपये, माजी सैनिकांसाठी शुल्क नसतं. पुढे परीक्षेचं स्वरूप आहे, परीक्षा पॅटर्न आहे. परीक्षा ही टीसीएसएस घेणार आहे आणि याच्यामध्ये पॅटर्न असणार आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे चार विषय असतील. मराठी आणि इंग्रजी यांच्या प्रश्नांचा दर्जा हा बारावी लेवलचा असेल, पण सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांचा दर्जा जो आहे तो पदवी लेवलचा असेल.
या पूर्ण प्रश्नांसाठी तुम्हाला दोन तास एकशे वीस मिनिटं दिली जातील. एकूण विचारणाऱ्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या ही दोनशे असेल, पण गुण मात्र दोनशे असतील. म्हणजेच एक प्रश्न हा दोन गुणांसाठी असेल. कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं जी आहे तर ती नसणार आहे. शंभरच प्रश्न आहेत, दोन तास आहेत, खूप चांगला असा कालावधी आहे आणि तुमचा कट ऑफ हा दोनशे गुणांवर जो आहे तर तो लागणार आहे. अभ्यासक्रम जर पाहिला तर मराठीमध्ये सगळ्यात जास्त फोकस त्यांनी वोकॅबवर दिलेला आहे, प्लस उतारा पण विचारला जाणार आहे. सेम पॅटर्न तुमचा इंग्रजीवर आहे, सगळ्यात जास्त फोकस वोकॅब आणि उतारावर असणार आहे आणि थोडासा जो पार्ट आहे तर तो व्याकरण याच्यावर पण जो आहे तर तो येणार आहे. पुढे जीएसचा जो पार्ट आहे तर तो एमपीएससीच्या आपल्या सिलेबसशी मिळता जुळता आहे. एमपीएससी मध्ये जे काही सब्जेक्ट विचारले जातात, जे काही टॉपिक विचारले जातात तर तेच इथं विचारले जाणार आहेत. बघा इथं पहिला जो सब्जेक्ट आहे तो आहे पॉलिटी. पॉलिटीमध्ये यांनी एवढे टॉपिक दिलेले आहेत, मग तुम्हाला कळून जाईल की सेम ॲज it is आपला एमपीएससीचा सिलेबस आहे. पुढचा जो विषय दिलेला आहे तर तो विषय दिलेला आहे त्यांनी इतिहास. इथं वेगवेगळे घटक दिलेले आहेत तर ते घटक तुम्ही नक्की वाचून घ्या. पुढे भूगोल हा विषय दिलेला आहे, पर्यावरण, सामान्य विज्ञान. मग या सामान्य विज्ञानामध्ये त्यांनी रिमोट सेन्सिंग सारखा सुद्धा पार्ट टाकलेला आहे की जो याचा पार्ट आहे आपला एमपीएससीचा मेनचा पार्ट आहे. पुढे अर्थव्यवस्था, नियोजन, विकास विषयक अर्थशास्त्र, पुढे चालू घडामोडी आणि आरटीआय कायदा दोन हजार पाच आणि बौद्धिक चाचणीमध्ये बुद्ध म्हणजे रिझनिंग येणार आहे, ऍप्टिट्यूड येणार आहे आणि स्टॅटिस्टिक येणार आहे. तर या संपूर्ण भाग आहे तर तो इथं अभ्यासक्रमामध्ये आपली असणार आहे. पात्रता आपली काय, भारताचं नागरिकत्व असावं आणि महाराष्ट्राचं अधिवास असलं पाहिजे, डोमिसाईल त्याच्याकडे महाराष्ट्राचं असलंच पाहिजे. पुढे अंतिम दिनांकापूर्वी तुमचं वय एक किमान एकोणावीस वर्ष पूर्ण पाहिजे, एकोणावीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि तुम्हाला जास्तीत जास्त अडोतीस वर्ष भेटतील. अडोतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता हे ओपन वाल्यांसाठी. परंतु कॅटेगरी वाल्यांसाठी तुम्हाला आणखी काही वर्ष एक्स्ट्रा भेटतात, म्हणजे तुम्ही त्रेचाळीस वर्षापर्यंत जो आहे तर तो तुमचा फॉर्म इथं भरू शकणार आहे. शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? शैक्षणिक अर्हतेमध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय की तुमच्याजवळ पदवी असली पाहिजे. पदवी कोणत्याही शाखेची चालेल. पदवीसोबत दोन पैकी एक गोष्ट असली पाहिजे. एक तर तीस वर्ड पर मिनिटचं मराठीचं सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याजवळ, कोणत्या भाषेचं, मराठीचं पाहिजे, किंवा तुमच्याजवळ चाळीस वर्ड पर मिनिटचं इंग्लिशचं सर्टिफिकेट पाहिजे मित्रांनो. आणि हे दोन्ही एकमेकांना ऑर आहेत. ऑर म्हणजे काय, कोणतंही एकच तुम्हाला लागणार आहे. तीसचं असेल तीसचं चालणार आहे, चाळीसचं इंग्लिशचं असेल चाळीसचं चालणार आहे. पण हे दोघांपैकी तुमच्याजवळ आत्ता असलं पाहिजे. जे काही उमेदवार म्हणतील की माझ्याकडे आत्ता नाही आहे, माझ्याकडे भविष्यात येणार आहे किंवा मी आत्ता ऍडमिशन घेतलेलं आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे तेच फॉर्म भरू शकतात, हे फिक्स आहे.
आणि अशा पद्धतीने आपण कोंकण विभागाविषयी संपूर्ण माहिती घेतली. वन सेव्हन्टी नाईन जागा आहेत, खूप चांगल्या जागा आहेत. तर ज्यांना अर्ज करायचे तर ते नक्कीच अर्ज करू शकतात. आणि ज्यांना आपल्या बॅचेस जॉईन करायचे आहेत की ज्याच्यामध्ये हे सर्व आपले सब्जेक्ट्स कव्हर होऊन जातील, तर त्यांनी या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. तसेच तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तिथून हे बॅच परचेस करू शकता. तसेच आपलं युट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर देखील आपण माहिती टाकत असतो, तिथं आपण हा फॉर्म भरण्यासाठी लिंक देखील उपलब्ध करून देणार आहोत, म्हणून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करत चला. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.